नमस्कार, मी मनीषा. मी तुम्हाला आज गरम पाण्याची किटलीविषयी सांगणार आहे. तर त्याचा वापर आपण कसा करायचा, तर हे बऱ्याच गृहिणींना माहिती नाही, तर मी ते सांगणार आहे. तर ही माझी पिजॉन कंपनीची किटली आहे आणि ह्याला असं धरण्यासाठी असं भक्कम असं हँडलसुद्धा आहे. तर त्याचा वापर आपण कसा करायचा ते बघू. तर आपल्याला इथे खाली अशी प्लेट बसवण्यासाठी असं गोल केलेला आहे, तर त्याला आपण तर ती प्लेट कशी बसवायची ते तुम्हाला मी दाखवते. तर यासाठी ही अशी प्लग दिलेली आहे, प्लेट दिलेली आहे आणि त्याच्यावर फक्त आपण हे आणि ह्याला अशी वायर दिलेली आहे. तर आपण ती किटली त्याच्यावर अशा पद्धतीने ठेवायची आणि थोडंसं फिरवलं की ती व्यवस्थित बसते. त्याला काही वेळ लागत नाही, सोपं आहे हे बसवायला. फक्त याला पा पॉवर प्लग ही नॉर्मल नाही लावायची, त्यांनी शॉक बसू शकतो, तर त्याला व्यवस्थितच पाहिजे. आणि ही किटलीचा वापर जर आपण चांगला केला तर ही खूप दिवस चांगली राहते आणि व्यवस्थित टिकते सुद्धा आणि आपल्याला आपला वेळ ह्यानी खूप वाचतो. आणि इथे खाली एक रेड कलरचं चालू केल्यावर लाईट लागतो आणि वरती इथे बटन दिलेलं आहे, ते चालू बंद आपण करायचं आहे. तर त्याचं आपण बघूच ते पुढं कसं करायचं. त्याच्यानंतर वरती झाकण हे थोडंसं मागं असं दाबून ते झाकण काढायचं, लगेच निघतं ते. आणि त्याच्यानंतर ही मधून स्टील आहे, स्टेनलेस स्टीलची आहे यातून, आणि ही क्लीन करायला अतिशय सोपं आहे. तर ते कसं करायचं ते पण सांगते मी तुम्हाला क्लीन. आणि आपण अशा पद्धतीने परत ते मागं ओढून आपण परत ते झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं आणि पाणी गरम झाल्यावर ती आपोआप बंद होते. तर ही प्लग अशा पद्धतीने आपण हे जोडण्यासाठी आपल्याकडे पाहिजे. तर आपण हे आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून आपण ते गरम करून पाहू. आणि आपण हे आणि ह्याच्यामध्ये मॅक्झिमम लेव्हलपेक्षा जास्त काही ह्याच्यामध्ये पाणी नाही भरायचं, थोडं कमी भरायचं, म्हणजे व्यवस्थित ते गरमही होतं आणि आपल्याला काही कोणती भीतीही नसती. आणि आता आपण ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून मी तुम्हाला गरम करून दाखवते. आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. ह्याचं झाकण आपण व्यवस्थित बंद करायचं आहे. याचा वापर नीट केल्यावर ही खूप टिकते. माझ्या ह्याला दोन वर्ष झालेले आहे, काहीच झालेलं नाही. आता आपण प्लग लावून घेऊ. काही मिनिटातच पाणी गरम होतं आणि आपोआपही ते बटन बंद होतं. तर आपण आता बघू.
याच्यामध्ये आपली वेळेचीही बचत होते, त्यानंतर आपली विजेचीही यांनी बचत होते. आपण आता चालू केलं आहे तर यामध्ये रेड कलरचा लाईट हा चालू झालेला आहे आणि पाणी आपलं गरम झाल्यानंतर तो रेड कलरचा लाईट आपोआप बंद होतो आणि मग आपण ते पाणी आपण काढू शकतो. याच्यामध्ये आपण सूप करू शकतो, मॅगी करू शकतो, दूध, तूप आपण दूध आणि चहासुद्धा याच्यात आपण करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये अंडीसुद्धा उकडली जातात, पण आम्ही खात नाही त्याच्यामुळं मी हे कधी केलेलं नाही आहे. बाकी गोष्टी याच्यामध्ये छान होतात. पाणी तर दोन तीन मिनटामध्येच गरम होतं. मी जास्त करून पाण्याचाच वापर करते. पाणी गरम करण्यासाठी, स्वयंपाकासाठी मी याच्यातून पाणी घेते. ही घरगुती वापरासाठी खूप उपयुक्त अशी किटली आहे. आणि ही क्लीन करण्यासाठी, क्लीन कशी करायची हे सुद्धा खूप सोपं आहे. तर ही किटली क्लीन करताना आपण याच्यामध्ये पाणी टाकून लिंबू किंवा सायट्रिक ॲसिड टाकून याच्यामध्ये आपण हे गरम पाणी करायचं, ती किटली आपोआप स्वच्छ होते. त्यानंतर आपण एखाद्या स्क्रबरने साफ करून घ्यायची, एकदम स्वच्छ होते. आपलं पाणी गरम झाले आणि आता लाईटही बंद झालेला आहे, त्यामुळे आपण आता इथे जे हँडलला बटन दिलं आहे ते बंद करायचं आणि आपण ते पाणी घेऊ शकतो. आता पाणी कसं गरम झालं ते बघू आपण. तर आपलं पाणी एकदम गरम झालेलं आहे, वाफा येत आहे ह्याच्यामधून, उकळीचं पाणी आपलं तयार झालं हे. आपण या किटलीमध्ये पाण्यामध्येच बेकिंग सोड्याने सुद्धा आपण स्वच्छ करू शकतो. पाणी उकळलं की ते आपोआप स्वच्छ होतं. ते पाणी टाकून देऊन एखाद्या स्क्रबरने आपण ते स्वच्छ करायचं. मी नेहमी अशा पद्धतीनेच क्लीन करते. फक्त खालच्या प्लेटमध्ये आपण त्याला पाणी जाऊ द्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे बाकी त्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. खाली फक्त आपण व्यवस्थित बघितलं तर ही किटली अगदी छान राहते.
आपण हे प्रवासातही नेऊ शकतो.